शिर्डी लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी आज अर्ज भरला. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत प्रचारसभा घेण्यात आली. विकासाचा अजेंडा घेऊन काम करणारं केंद्रातलं सरकार असून डबल इंजिन सरकारमुळे देशासह राज्याचा चौफेर विकास होत आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. काँग्रेसच्या काळात गरीब हटला मात्र गरिबी हटली नाही असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला.
एकीकडे मी सांगतो महाविकास आघाडी आहे, त्यांच्याकडे अहंकार आहे आणि आपल्याकडे आत्मविश्वास. अहंकार विनाशाकडे घेऊन जातो, आत्मविश्वास विजयाकडे घेऊन जातो, हा फरक आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतोय, सरकार आपलं डबल इंजिनचं सरकार आहे. डबल इंजिन सरकार या राज्यात काम करतंय. तुम्ही मला सांगा, सगळीकडे चौफेर विकास होतोय. गेले 10 वर्ष केंद्रामध्ये मोदीजींनी विकासाचं केलेलं काम जे 50-60 वर्ष काँग्रेस करू शकलं नाही, किंबहुना पुढचे 100 वर्ष पण मोदीजींच्या एवढं काम ते करू शकत नाही. आणि म्हणून या 10 वर्षात या देशाला एका उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम मोदीजींनी केलं. त्याचबरोबर आपला भारत महासत्तेकडे नेण्याचा निर्धार त्यांनी केला आहे.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉ. सुजय विखे पाटील यांनीही आज शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर सुजय विखे पाटलांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. महायुती म्हणजे विकासाची गाडी असून या विकासाच्या गाडीत समाजातल्या सर्व घटकांना घेऊन त्यांचा विकास करायचा आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. महाराष्ट्र मजबूत झाला तरच देश मजबूत होईल, म्हणूनच विकासाचा रथ पुढे नेण्यासाठी नरेंद्र मोदींना बहुमतानं निवडून देण्याचं आवाहन फडणवीस यांनी केलं. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष शिरीष बोराळकर आणि आमदार संजय शिरसाट आदी उपस्थित होते.